भजन करतोय पांडुरंगाचं. त्यांना अडवण्यात आलं. ते म्हणाले, काय अल्ला वगैरे काही नाही, सगळे सारखे आहेत देव. म्हणून त्यावेळेस शेख मोहम्मद बाबांना अडवण्यात आलं आणि अडवल्यानंतर शेख मोहम्मद बाबांना यांच्या पंक्तीमध्ये जेवायला बसवलं आणि त्यावेळेस गाई कापून सर्वांना गाईचं मांस वाढलं. शेख मोहम्मद बाबांनी विठ्ठलाला प्रार्थना केली, हे काय पाहतोय मी? जेवढ्या सरदारांना वगैरे ताटं वाढली होती, त्यांच्या सगळ्यांच्या ताटावरती मांसाऐवजी फुलं उभी राहिली. त्या औरंगजेबाला चमत्कार पाहावा लागला. ते म्हणाले, हे शेख मोहम्मद, तू तुझ्या विठ्ठलामध्ये एवढी ताकद आहे सांगतो ना, तर मग जी गाय कापली ती गाय तू पुन्हा जिवंत करून दाखव. वाचा तुम्ही जीवनचरित्र शेख मोहम्मद बाबांचं. त्यांनी सगळ्यांच्या ताटातलं मांस गोळा केलं, ती फुलं गोळा केली आणि कापलेल्या गायीच्या कातड्यामध्ये भरलं आणि ताटकणी पांडुरंगाला सांकडं घाललं आणि या औरंगजेबाला गुडघे टेकवायला लावले. ताटकन ती गाय उभी राहिली. आणि हे मुस्लिम घराण्यात जन्माला आलेले शेख मोहम्मद सुद्धा हिंदू धर्मावरती प्रेम करणारे अनेक संत होऊन गेले होते. ते समकालीन छत्रपती राजा संभाजीच्या काळातले. म्हणून माझा वारकरी संप्रदाय हा कुणा जाती धर्माचा नाही, हे तुम्हाला मला सांगायचंय. या ठिकाणी आलेले अनेक वारकरी माझे अनेक जातीपातीचे आहेत. पांडुरंग कधी जातीपातीला हे करत नाही. हिंदू धर्मात मी जन्म घेतलाय, जरूर गर्व आहे, पण दुसऱ्याच्या धर्माला कधीच नाव ठेवणार नाही. ही माझी खानदान नाही. मी ज्या राजकीय पक्षामध्ये काम करतो, मी आतापर्यंत काम केलं, मी पवार साहेबांच्या पक्षात काम केलं. अजितदादा माझ्या दृष्टीने माझं दैवत आहे. त्या माणसातून वारकरी संप्रदायात मी ज्या गावामध्ये काम करतो, माझ्या महाराष्ट्रातून येणाऱ्या निळोबारायांच्या वारकऱ्यांना सुखसुविधा देण्याच्या पर्यंत आतापर्यंत 15 कोटी रुपयाचा निधी आणला. भव्य असे पिंपळनेरला तुम्हाला भक्त निवास दिसतील. थोड्याच दिवसात पुढच्या वर्षी तर पिंपळनेरचं चित्रच तुम्हाला बदललेलं दिसेल.
महाराष्ट्रातून येणाऱ्या वारकऱ्यांना सगळ्यांना सुखसुविधा उभ्या करण्याच्या दृष्टीने पाहिजे. मग अजित पवारनी किंवा शरद पवारनी किंवा कोणी मला कोणी काय पारनेरचा आमदार करावं म्हणून मी करत नाही, कारण माझं घराणंच जुनं राजकारणी नाही. मी राजकारणात काम करतो आणि त्यांचा विश्वास संपादन केला आणि ती राजकारणाची ताकद वापरली माझा सोहळा उभा राहावा म्हणून. अजून जीवनात एकही निवडणूक फक्त मार्केट कमिटीची लढवली, एकही लढवली नाही. माझ्या गावात सुद्धा घरामध्ये सरपंचकी कधी लढवली नाही. अनेक माझे मित्र सवंगड्यांना बरोबर घेतलं. फक्त गावचा विकास आणि निळोबारायांची पताका खांद्यावर घेतली, स्वार्थासाठी काम केलं नाही, हे आवर्जून छाती ठोकपणे सांगतो. उद्याच्या काळात जरी राजकारण केलं ना, तर माझ्या निळोबारायांच्या भक्ताच्या जीवासाठी राज आश्रय माझ्या निळोबारायांच्या सोहळ्याला पाहिजे म्हणून मी रात्रंदिवस काम करीन. या शरीरात रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी वारकऱ्यांची सेवा आणि समाजाची सेवा करेन. मग वेळ प्रसंगी मला राजकारणातला सामना असो, वारकरी संप्रदायातला वाद असो, राज्य सरकार बरोबरची भांडणं असो, फडकरांच्या बरोबरची वाद असो, माझ्या निळोबारायांच्या वारकऱ्यांसाठी मी माझा प्राण गेला तरी मागं हटणार नाही. ही माझी तुमच्या समोर पांडुरंगाच्या चरणावर चंद्रभागेत आंघोळ करण्याच्या अगोदर शपथपूर्वक सांगतोय. मग तुम्ही निळोबारायांच्या सोहळ्याला माझ्या जीवनात मी जी प्रतिज्ञा तुमच्या समोर करतोय, तुम्ही देणार खरे असाल, माझ्यावरती प्रेम करणारे आणि निळोबारायांच्या प्रेम करणारे, तर देणार का नाही साथ? एकदा वर हात करून सांगा. धन्य म्हणतो मी माझ्या सगळ्या वारकऱ्यांना. राजकारणासाठी घालतो. तुमच्या जीवनात कुटुंबात काही अडचण येऊ द्या, जेवढं माझ्या प्राण आहे ना तेवढं अर्ध्या रात्रीला फोन येऊ द्या, कोणत्याही वारकऱ्याच्या मदतीला धावून जाणार. सुखदुःखात अनेक कार्यक्रमात जात असतो, परंतु खरी वेळ येईल ना त्यावेळेस मी जर तुमच्या मदतीला आलो नाही तर मी माझ्या बापाच्या रक्ताचाच नाही, हे तुम्हाला सांगतो. म्हणून मनापासून आम्ही सगळेजण वारीची सेवा करतो. तुम्ही साथ द्यावी एवढी माझी प्रामाणिक इच्छा आहे. या वर्षी पाऊस लवकर झाला, तुम्ही भरपूर मोठ्या संख्येने आला. पुढच्या वर्षी येताना प्रत्येक जण एक वारकरी आणणार का नाही? या वर्षी आलेला वारकरी प्रत्येक जण एक वारकरी आणा, एवढी माझी कळकळीची विनंती. माझा सोहळा डबल झालेला दिसेल, तुमचा आमचा सोहळा डबल झालेला असेल.
कारण निळोबाराय मी माझा माझ म्हणत असताना माझे एकट्याची नाही, मी प्रेम करतो त्यांच्यावरती, म्हणून मी माझा जरी म्हणत असतो तरी निळोबाराय हे अनंत वारकऱ्यांचे प्राण आहेत. अरे बामणाच्या पोटाला जन्माला येऊन 350 वर्षापूर्वी बहुजन समाजाचा तुकाराम महाराजांना गुरु मानलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अगोदर आणि महात्मा ज्योतिबा फुलेंच्या अगोदर महाराष्ट्रात जातीवाद गाडण्याचं काम निळोबारायांनी केलं. म्हणून जात पात धर्म निळोबारायांच्या सोहळ्यात चालणार नाही हे तुम्हाला आवर्जून सांगतो. आणि चालवायची नाही आपल्याला. वारकऱ्यांची परंपरा पुढे न्यायची, वारकरी संप्रदायाची परंपरा न्यायची. तुम्ही साथ द्यावी. ए मागे थांबणार 2 मिनिटं. त्यांनी खूप त्रास काढलाय, पण निळोबारायांचं वैभव उभं करण्यात तुमचा सिंहाचा वाटा आहे. कीर्तनकार जरी कीर्तन सांगत असताना साहेब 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 तुम्ही केलंय, मी काहीच केलं नाही. तुम्ही जर साथीला नसते तर मला काहीच करता नसतं आलं. तुम्ही मनापासून साथ दिली म्हणून आज इथपर्यंत आलोय. आणि उद्या काही दिवसात महाराष्ट्रात माऊलींच्या नंतर, तुकाराम महाराजांच्या नंतर 3 नंबरचा सोहळा हा निळोबारायांचा असेल हे ठामपणे सांगतो. अनेक दिंड्यांचे आज फोन आले, काल परवापासून फोन आले, पुढच्या वर्षी आम्हाला नंबर हवा आहे. मला नंबर आम्ही कुठला विकून देत नाही. चिठ्ठ्या टाकू, पुढच्या नंबरच्या 10 दिंड्या आल्या तर समाधी पुढं, आणि मागं जसे नंबर घेतले तसे तुमच्या विणेकरांनी जाऊन चिठ्ठी उचलायची, तो नंबर घ्यायचा. कुणा कुणी एक रुपया न घेता नंबर नको, कुठली तुमच्या कोणत्याही दिंडीची वर्गणी नको, काहीच नको, फक्त निळोबारायांच्या बरोबर चला. मला तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, पण मनापासून आज आपल्यात नाहीत. ज्या दिवशी सोहळा बनवायचं मी भाऊसाहेब लटांबळे आमच्या टीमने ठरवलं, गोपाळ काकांनी ठरवलं, त्या दिवशी काय होईल माहित नव्हतं. अतिशय पहिल्या वर्षी संघर्ष उभा राहिला पिंपळनेरला. अनेक जुने नवे एकत्र संघर्ष सुरू झाले. गावचं राजकारण त्या पद्धतीने ढवळलं. सोहळा उभा राहतो का नाही माहित नाही, पण कैलासवासी भगवानराव रेपाळे आज आपल्यात नाहीत. ते म्हणजे अशोक, मी आणि माझी सासरवाडीची दिंडी पुढे पुणेवाडी आणि सिद्धेश्वरवाडी तुझ्या मागे उभी राहील. पंढरपूरला नाही तुझं गाव आलं तर आमच्या दोन दिंड्या घेऊन निळोबारायांनाच घेऊन जाऊ, घाबरू नको.
त्याच्यानंतर साथ दिली असेल तर मोराची चिंचोली आणि कानूर पठार यांनी आणि तुम्ही सगळे आता साथ देत आहेत. तुमचे उपकार निघोजकर असोत, दीपवरेकर असोत, काल काल हजर झालेले जवळकर असोत, तुम्हाला जरी वाईट बोललो असेल तर निळोबारायांची शिस्त लागावी म्हणून बोललो असेल. तुम्हाला काल वारीत बोललेलं मला वाईट वाटलं तुम्हाला, पण तुमची माफी मागेन मी. तुम्ही वडिलांसारखेच लोखंडे महाराज. पण समाजाचं हित आणि निळोबारायांची शक्ती महाराष्ट्र राज्यात पंढरपुरात जर वाजवायची असेल आणि पारनेर तालुक्याचं नाव मोठं करायचं असेल, शिरूर तालुक्यात निळोबारायांनी जन्म घेतलाय त्या शिरूरचं नाव मोठं करायचं असेल, पुणे जिल्हा आंबेगाव मांजरवाडी माझी इतक्या लांबून येऊन साथ देते, हवेली तालुक्यातून पिंगळे काकाची दिंडी येते, विठ्ठलवाडीहून दिंडी येते, जुन्नर आंबेगाववरून दिंडी येऊन राहिल्या. ह्या निळोबारायांच्या नावासाठी नाही बोलत होतो तुम्हाला, तुम्हाला माझ्या स्वार्थासाठी बोलत आहे. म्हणून दुःख न मानता चांगल्या कामाला साथ द्या. ज्या वेळेस वाईट माझ्याकडून काही घडत असेल त्यावेळेस जरूर कान धरा, नाही तर मुलासारखी लाद घातली मला तरी चालेल, ती सहन करीन. पण मला माहिती आहे मी चुकणारच नाही, कारण जन्म झाल्यापासून कुठल्याही व्यसनाला कधी हात लावला नाही, कधी दारू नाही, तंबाखू नाही, बडीशेप नाही, कुठलीच तल्लप नाही, फक्त निळोबाराय आणि निळोबाराय जन्मापासून माझ्या कुटुंबात आहे, तेच मी कडलं न्यायचं काम करतोय. आज कौतुक करेन भोसुरे महाराज आणि पाण्याचे टँकरवाले, फिल्टर पाणी. अहो माझी दिंडी थकली ना, पटकन फोन केला, सकाळी सुद्धा मी फोन केला, मला दोन चार जण म्हणले पाणी नाही हो, मध्ये लघवीला आपण थांबलो तिथं, लगेच पोर पोर बोलाले उभ्या केलं गाड्या. आणि वारकऱ्यांची सेवा, काही ठिकाणी पैसे घेतले त्यांच्याकडून, विकत पाणी घेतलं, पण फिल्टर पाणी पाजायचं काम माझ्या वारकऱ्यांनी यांनी केलं. टँकरवाले शासनाचे असतील, सगळे असतील, अतिशय चांगलं काम केलं. शिर्डी संस्थांचे संडासवाले असतील, आपण स्वच्छता आपली केली. काही मी मला दोन चार जण काही जण म्हणले, अहो वारकऱ्यांनी संडास केली ना, सगळी वरच असते, काय असते. पण माझे साफ करणारे मित्र आहेत ना, त्यांना म्हणलं बोलू नका हो, चुकून म्हाताऱ्या माणसाला बसता येत नसन, धुवा जाऊ द्या, तुमच्या आई वडिलाची तुम्ही घाण धुताय असं समजा. अहो त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा, तुमची संडास तुमची त्यांनी साफ केलं, तिथून तिथून तुमची सेवा केली पंढरीच्या पांडुरंगाच्या वाटेवर.
या शासनाने काय नाही केलं. प्रत्येक वेळेस राज्याच्या मुख्यमंत्र्यांसमोर भांडलो. मग अशी गेलो तो एकनाथ शिंदे भेटले विठ्ठलाच्या मंदिरामध्ये. कसं चाललं विचारलं, चांगलं चाललंय म्हणून. माझ्या पिंपळनेरला जो वॉटरप्रूफ मंडप घातला ना, शेवटपर्यंत पायघड्या घातल्या, इथं सुद्धा वॉटरप्रूफ मंडप. पाऊस आला ना तर माझा सोहळा निवाऱ्यात झोपल. काय नाही सुविधा दिल्या. ज्या ज्या ठीक आहे, आपला सोहळा लहान आहे, त्या प्रमाणात लहान का होईना, पण ज्या माऊलींना सुविधा आहे, ज्या तुकाराम महाराजांना सुविधा आहे, त्या माझ्या निळोबारायाला सुविधा या राज्य सरकारने दिल्या. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथराव शिंदे असतील आणि अजितदादा असतील. कारण दादांचा तर सिंहाचा वाटा आहे. वारी चालू असताना गेल्या वर्षी एकनाथराव शिंदेना आपल्या वारीत जायला लावलं. बारामतीला कार्यक्रम झाला आणि म्हणले, माझा कार्यकर्ता आहे, दुसऱ्या दिंडीत जाण्यापेक्षा निळोबारायांच्या दिंडीत जा. माझ्या वारकऱ्यांचे सुख दुःख विचारा. आज वारीमध्ये तीन वेळा अजित पवारांचा फोन आला पिंपळनेरहून निघाल्यापासून. काही अडचणी? मला तुम्हाला माहिती, बोललो ना आपण, काही अडचणी का? माझ्या कार्यकर्त्याच्या, माझ्या जवळच्या माणसाचा निळोबारायांचा सोहळा आहे आणि निळोबारायांचे तेही भक्त आहेत. आतापर्यंत सात वेळा पिंपळनेरला आणि खूप काही करण्याचा प्रयत्न केला. म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही ज्यांनी ज्यांनी मदत केली असेल त्यांचं मनापासून मी आभार मानतो. उद्या सकाळी 7 वाजता निघायचं का 7:30ला निघायचंय? तुम्हाला विचारू, 7:30ला. 7:30ला जाग्यावर तुम्हाला विचारून निर्णय घेतोय. जाग्यावर सगळ्या दिंड्या नाश्ता करून निघतील. गर्दी इतकी असती, नाश्त्याचा टप्पा देता येत नाही, म्हणून जाग्यावर नाश्ता करून निघायचं आहे. तिथं जायचंय. तिथं गेल्यानंतर गोपाळ काका निळोबारायांना घेतील, नदीच्या पवित्र पात्रामध्ये उतरतील. प्रत्येक दिंडीतल्या एक महिला आणि एक पुरुष किंवा दोन दोन माणसं, प्रत्येक जण दुधाची पिशवी घ्या, काय घ्यायचं असेल ते करा. तासभर काकाला मी उभा करेन पतिपात्रात, पण प्रत्येकाच्या हाताने अभिषेक होईल तो शांत चित्ताने, शिस्तबद्ध सोहळा. तिथं चंद्रभागे सुद्धा दिसला पाहिजे. म्हणून हुल्लडबाजी न करता निळोबारायांचं स्नान तुमच्या दिंडीच्या हस्ते होईल. ते तुमच्या पावित्र्य एक जणांनी केलं ना तरी सगळ्यांनी केलं. ते तिथं करू, गंगेची आरती होईल.
सगळ्या तिन्ही आरत्या होतील संतांच्या. तिन्ही आरत्या झाल्यानंतर पांडुरंगाची आरती होईल. पांडुरंगाची आरती झाल्यानंतर प्रत्येक दिंडीने आपापल्या मुक्कामाच्या ठिकाणी जायचं. यावर संस्थांचं एक टॉयलेटचं गाडी तुमच्यापाशी आणि एक कान्हूर पठार पारनेरकर महाराजांचं मंदिर आहे तिथं. आता मला दूध पंढरीपाशी तिथं माऊलींची तुकाराम बाकीचे खूप काय असतात, खूप गोंधळ असतो, तरी मी अधिकाऱ्यांशी बोललोय. अजून आपापल्या ठिकाणी मुक्कामाला जा. उद्या परवा दिवशी सकाळी दिंड्यांनी जमत त्यांना खूप लांब येते, एक दोन दिंड्या नाही आल्या तरी चालेल, पण जमेल त्या दिंड्या जास्तीत जास्त. वाखरीला जायचंय, माऊलीला आडवं जायचंय, तुकाराम महाराजांना आडवं जायचंय, नामदेव महाराजांना आडवं जायचंय. 20 बाईपर्यंत जाऊन आपण पुढे जाणार 1 वाजता. नामदेव महाराज पंढरपुरातून येतात, बाकीचे वाखरीवरून येतात. त्या ठिकाणी सोहळ्याची आपण नोंद करतो, माऊलींची आरती 20 बावीला घेतो आणि परत पाठीमागे येतो. त्या सकाळी 10:30 वाजता सगळ्यांनी निळोबारायांच्या धर्मशाळेवरती जमा व्हावं. 10 मानाच्या पालख्यांचे रथ चालतात, नगर प्रदक्षिणा. सगळ्यांनाच पांडुरंगाचं दर्शन आषाढी वारीला होत नाही, पण सगळे लोक प्रदक्षिणा घालत असताना फक्त कळसाचं दर्शन झालं, कारण त्या दिवशी मंदिरात पांडुरंग नाहीच, पांडुरंग हा कळसावर असतो आणि म्हणून सगळ्या वारकऱ्यांना दर्शन देतो. प्रत्येक वारकरी पांडुरंगाच्या कळसाचं दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला निघतो. म्हणून सगळ्यांनी नगर प्रदक्षिणेला यावं. नगर प्रदक्षिणा झाल्यानंतर ज्यांनी ज्यांनी बारस दुसरे आपल्या ठिकाणी जावं, बारशीच्या दिवशी बारस करावी आणि परतीच्या प्रवासाला सर्वांनी जावं. अर्थानं पालखी सोहळ्याचा समारोप आहे पिंपळनेरला. सगळ्या दिंड्यांचे विने पूजायचे, तिथं कीर्तन होणार आहे नवनाथ महाराज माशेरांचं. असाच रुबाबदार सगळे कीर्तनकार माझे विनेकरी चौतार उभे राहतील. सगळ्यांचा सन्मान करायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला पुढच्या वर्षाच्या तयारीसाठी पाठवून द्यायचं. त्याच ठिकाणी निर्णय घ्यायचे, पुढच्या वर्षी रथाची बैल कुणाची, नगरीची बैल कुणाची, वारीच्या दृष्टीने काय बदल करायचा आहे ते तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय काहीच नाही. वारीत जरी आलो ना तरी देवदेठाला पहिली बैठक झाली, सगळ्यांना विश्वासात घेतलं का नाही, चर्चा केली का नाही, भांबुरेत ठरवलं, सगळ्यांना विश्वासात घेऊन ठरवलं.
आलं का? पण असं वर्षभर करतात आणि निळोबारायाच्या दरबारात कीर्तन करत असताना एक बुक्का सुद्धा लावून घेत नाही, एक रुपयाचं सुद्धा पाकिट घेतलं जात नाही. त्यांना निळोबाराय संस्थान सन्मानाची वागणूक नेहमी देणार. एक अध्यक्ष म्हणून जबाबदारीने मी सांगतो, जे जे निळोबारायांचा सोहळा आणि निळोबारायांचं देवस्थान आणि पारनेर तालुक्याची मान उंचावण्याचं काम करतील त्यांना सन्मान ठेवण्याचं काम आपण 100% करणार. म्हणून तुम्हाला प्रोग्राम मी समजून सांगितला. बरं का, आमच्याबरोबर पाण्याच्या टाकी फिल्टरचं पाणी पाण्यासाठी विठ्ठलवाडीकरांनी या वर्षी अतिशय चांगली आणि शांत संयमी बैल दिली, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. खूप कष्ट घेतले. आणि त्याचबरोबर बैलाचा नारळ नाही उचलला, पण रथाच्या पूर्वी जी बैल आहे, जी सोहळ्याची शान आहे, नगराची गाडी, ती गेल्या वर्षी तर चालवलीच चालवली, पण माझ्या अण्णा चत्तरनी सिद्धेश्वरवाडीनी याही वर्षी सोहळ्याचा रुबाब वाढवला, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. त्यांची बैल आली, घोड्यावाले महाराज, त्यांचं विशेष आभार. त्यांनी घोडा तर निळोबारायाला सोडलाय म्हणतात, हरकत नाही, पण मी चेष्टेने त्यांना म्हणत असतो घोड्याचा महाराज. पण त्या महाराजांनी तर रिंगण सगळी सेवा निळोबारायांची केलीच केली, पण त्यांचं पोरग गावावरून येऊन मशिनरी आणून माझ्या वारकऱ्या माता भगिनींचे आणि तुमचे पाय दाबण्याचं काम बेलवंडीमध्ये केलं. कालच्या सोमवारी सुद्धा मशिनरी आणल्या, तुमची सेवा करण्याचं काम केलं. त्या घोडावाल्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. त्रास देतो तुम्हाला, टाळ्या वाजवा. गेलाय की साऱ्या गोष्टी तुम्ही मला साथ देणार. मग राजकारण असो, समाजकारण असो, राजकारण म्हणजे स्वार्थासाठी नाही, मी करणारच नाही स्वार्थासाठी, पण वारीसाठी, निळोबारायांच्या सेवेसाठी ते तर करणारच करणार. पण पुढच्या वर्षी प्रत्येक जण महिला सुद्धा एक वारकरी आणणार ना वहिनी, म्हाताऱ्याला आणायचंय पुढच्या वर्षी. आता यंदा ठेवले म्हातारे घरी आणि फोनवर बोलताय तुम्ही.
अण्णा राळेगणला आले, सोहळ्याला भेटले, 89 वय आणि वयात ते म्हणले, अशोक, मला जास्त वेळ बसता येत नाही, म्हणून प्रस्थानाला येता नाही आलं. पण तिथून निघाले. अरे म्हणले, 12 वर्षापूर्वी मी या दिंडीत चालत होतो, 800-900 लोक होते. आज पाठीवर थाप टाकली माझ्या आणि गर्व वाटला. म्हणले, हजारो लोक निळोबारायांबरोबर चालले, माझं स्वप्न पुरं झालं. हे अण्णासाहेब हजारांचे शब्द आहेत. ते चालले, रामदासभाऊ मनसुख चालले, अनेक लोक चालून निळोबारायांची मान उंचावलेली आहे. म्हणून तुम्ही माझ्याप्रमाणे तुमच्या रक्ताच्या शेवटच्या क्षणापर्यंत निळोबारायांच्या बरोबर प्रामाणिक राहावं, एवढीच प्रार्थना व्यक्त करून आजची आपली चर्चा थांबवून उद्या या सोहळ्यासाठी जेवढे आणि माझ्या सगळ्या दिंड्यांना अन्नदान करणारे अन्नदाते, सगळ्या दिंड्यांना पाण्याची टँकर देणारे पाणीवाले, सगळ्या दिंड्यांच्या सगळ्यांचं मनापासून जाहीर आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
विठ्ठल.